हॅलो स्टुडंट, विद्यार्थी मित्रांनो, राज्य शैक्षणिक संशोधन व परि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत संकलित मूल्यमापन चाचणी एक दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता आठवी विषय गणित गणित या विषयाची इयत्ता आठवीसाठीची साठ गुणांची ही प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपल्यासमोर आहे. या प्रश्नपत्रिकेतील काही महत्त्वाचे प्रश्न आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तो प्रश्न चौथ्यापासून आपण सुरुवात करूया. बघा, पहिला आणि दुसरा जो प्रश्न आहे तो प्रात्यक्षिक कार्याचा आहे. त्यानंतर दुसरा जो प्र तिसरा जो प्रश्न आहे तो सहज आणि सोपा आहे, आपण सर्वांना जमेल अशा पद्धतीचे. आता प्रश्न चौथ्यापासून आपण सुरुवात करूया. बघा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. बरोबर, खालीलपैकी कोणती संख्या खालीलपैकी कोणती संख्या तीन छेद चार आणि पाच छेद सहा या दोन संख्यांच्या दरम्यान येईल. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं बघा, या दोघांचं दशांश रूपांतर करून घ्यायचं आहे. बरोबर, चाराने तीनला भागायचे, चार आणि साता अठ्ठावीस, उरले दोन, दशांश चिन्ह ठेवलं, चारा पंचवीस. सहाने पन्नासला भागाय पाचला भागायचं आहे, भाग जात नाही, दशांश चिन्ह घेतलं, इथं शून्य पॉईंट पंच्याहत्तर येणार, पंचा शून्य पॉईंट पंच्याहत्तर, आणि इथं काय येणार बघा, पन्नास झाले, सहा आठे अठ्ठेचाळीस, उरले दोन ठेवला शून्य, सहा त्रिक अठरा, म्हणजे शून्य पॉईंट पंच्याहत्तर तर शून्य पॉईंट त्र्याऐंशीच्या दरम्यान असलेली संख्या आपल्याला शोधायची. तर पहिली संख्या बघा काय येते, पाचशे आठे चाळीस होतं, शून्य पॉईंट ऐंशी म्हणजे शून्य पॉईंट आठ आहे. ही संख्या त्या दोघं संख्यांच्या दरम्यान येणार. पहिलाच ऑप्शन आपला त्या ठिकाणी जुळतोय बघा. त्यानंतर पुढे बघा, खालीलपैकी सत्यविधान ओळखून त्याचा पर्याय क्रमांक चौकटीत लिही. सात छेद चार ही संख्या दोन तीन छेद दोन व दोन ह्या संख्यांच्या दरम्यान आहे. पहिला ऑप्शन आहे सात छेद चार, चाराने सातला भागून घेऊया. बघा, चार एक चार, दशांश चिन्ह तीन उरला ठेवला शून्य, तीस झाले, चार आणि साता अठ्ठावीस, उरले दोन ठेवला शून्य, चारा पंचवीस, एक पॉईंट पंच्याहत्तर आली. याची किंमत जर काढली आपण तीन छेद दोनची तर एक पॉईंट पाच येते आणि हा दोन एक पॉईंट पाच ते दोन पॉईंट शून्याच्या दरम्यान असलेली संख्या हीच आहे, म्हणून ऑप्शन नंबर पुन्हा एकदा एक या ठिकाणी बरोबर येतो बघा. पुढचा प्रश्न बघा काय आहे, राज, किरण आणि ऋषी हे रोज चालत शाळेत जातात. एके दिवशी शाळेत जाण्यासाठी राजला सर्वात जास्त आणि ऋषीला सर्वात कमी वेळ लागला. राजला शाळेत जाण्यासाठी एक तास, ऋषीला शाळेत जाण्यासाठी दोन छेद पाच तास लागला. दिलेल्या माहितीच्या आधारे किरणला शाळेत जाण्यासाठी साधारण किती वेळ लागला असे असं आपल्याला सांगता येईल. तर बघा, राजला त्या ठिकाणी शाळेत जाण्यासाठी राजला शाळेत जाण्यासाठी एक तास लागला, बरोबर, तो सर्वात जास्त आहे, सर्वात जास्त आहे. ऋषीला शाळेत जाण्यासाठी दोन छेद पाच म्हणजे याचा अर्थ असा पाचाने दोनला भागीत जात नाही, दशांश चिन्ह घेतलं, शून्य ठेवला, पाच चौक वीस, शून्य पॉईंट चार तास म्हणजेच शून्य पॉईंट चार गुणिले साठ म्हणजे सहा चौक चोवीस, चोवीस सेकंद लागतात असं आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे. तर दिलेल्या माहितीच्या आधारे आपल्याला ऋषी आणि राज आणि किरण तीन जण दिलेत, तर किरणला किती वेळ लागेल हे आपण निश्चित सांगू नाही शकत. का निश्चित सांगता येणार नाही? सांगता येणार नाही कारण किरणला राजपेक्षा जास्त वेळ लागतो का कमी लागतो, ऋषीपेक्षा जास्त लागतो का कमी लागतो, असं आपल्याला व्यवस्थितपणे उदाहरणात नमूद केलेलं नाही. पुढे बघा, खालीलपैकी कोणती संख्या शून्य पॉईंट शून्य पाच आणि शून्य पॉईंट शून्य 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 पाच यांच्या दरम्यान आहे? तर ऑप्शन नंबर चार आपला या ठिकाणी बरोबर आहे बघा, कारण या सर्व संख्या ज्या आहेत या यांच्यापेक्षा मोठ्या संख्या आहेत. ही संख्या हिच्यापेक्षा मोठी आणि हिच्यापेक्षा लहान आहे, म्हणजेच हिच्यापेक्षा मोठी आणि हिच्यापेक्षा लहान आहेत, म्हणून यांच्या दोघांच्या दरम्यान ऑप्शन नंबर चार येणार. पुढे बघा, खालीलपैकी कोणती संख्या कोणती घनसंख्या आहे? तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर आठ हजार ही घनसंख्या आहे, कारण प्रत्येकावर तीन तीन शून्य आहेत बघा, परंतु नऊ हा कोणाचा घन नाही, सहा हा कोणाचा घन नाही, चार हा कोणाचा घन नाही. गटात न बसणारी संख्या ओळखा आणि त्या संख्येभोवती वर्तुळ करा. पंधरा हजार सहाशे पंचवीस हा पंचवीसचा घन आहे बघा. त्यानंतर एक्क्याण्णव हजार एकशे पंचवीस हा पंचेचाळीसचा घन आहे, हा पाचाचा घन आहे आणि हा आहे पंच्याहत्तरचा वर्ग, म्हणून ही गटात न बसणारी संख्या आहे. दिलेल्या संख्येचे अवयव पाडल्यास खालील त्यातील तीन अवयवांची संख्या तीनच्या पटीत असेल तर ती संख्या टिंबटिंब आहे असते, तर ती घनमूळ असते, कारण घनमूळ काढताना आपण तीन तीनचे गट करतो बघा. एक्क्याऐंशीच्या पाचव्या घाताचे घनमूळ खालीलपैकी कोणता? घातांक पाच आणि घनमूळ म्हणजे एक छेद तीन घातांक पाहिजे. आता घातांक एक छेद तीन याच्यातच आहे आणि पाच घातांक पण याच्यात आहे, म्हणून ऑप्शन नंबर एक आपला या ठिकाणी बरोबर येतोय बघा. पाचशे बाराचं घनमूळ आठ आहे, एक हजारचं घनमूळ दहा आहे, तर शून्य पॉईंट शून्य पाचशे बारा आणि खाली आहे एक लाख, तर याचं घनमूळ किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर बघा, याचं घनमूळ काढताना कसं काढायचं, घनमुळात शून्य पॉईंट शून्य पाचशे बारा भागिले एक दोन तीन चार पाच शून्य, एक दोन तीन चार पाच शून्य आहेत बघा. तर याच्यावर काय करायचं लक्षात घ्या, खाली पाच शून्य आहेत, वरती चार घर आहेत, हे घनमूळ काढण्यासाठी अवघड आहे, म्हणून वरचं दशांश चिन्ह एक घर उजवीकडे सरकवायचं, आणि त्याला शून्य पॉईंट पाचशे बारा करायचा आणि खालचा एक शून्य वाढवायचा, म्हणजे एकावर सहा शून्य करायचे, दोन तीन चार पाच सहा. म्हणजे या ठिकाणी काय येतं लक्षात घ्या, याचं घनमूळ येतं शून्य पॉईंट पाचशे बाराचं शून्य पॉईंट आठ आणि याचं घनमूळ येतं बघा एक आणि एक दोन घरं आहेत, सहा शून्य आहेत, म्हणजे एकावर दोन शून्य येतील, बरोबर. याच्याने याला भागून घेऊया, शून्य पॉईंट एकावर दोन शून्य असल्याकारणाने दोन घरं दशम चिन्ह डावीकडे सरकेल, म्हणजे याचा अर्थ शून्य पॉईंट शून्य आठ हे त्याचं उत्तर येणार, शून्य पॉईंट शून्य आठ. पुढे विस्तार करा बघा, हा ए प्लस बी आहे आणि हा ए मायनस बी आहे, बरोबर. म्हणजे याचं सूत्र काय असतं, ए वर्ग वजा बी वर्ग, मग एकवीसचा वर्ग वजा एक्सचा वर्ग म्हणजेच चारशे एक्केचाळीस वजा एक्सचा वर्ग हे त्याचं उत्तर येणार. पुढचा प्रश्न बघा, दोन पी अधिक तीन पी अधिक दोन क्यू गुणिले पी वजा क्यू, तीन पी गुणिले पी वजा क्यू अधिक दोन क्यू गुणिले पी वजा क्यू असा आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग काय करायचं लक्षात घ्या, या ठिकाणी तीन पीने दोघांना गुणून घेऊया, तीन पी वर्ग मायनस तीन पी क्यू अधिक दोन पी क्यू आणि वजा दोन क्यूचा वर्ग. हे दोन स्वरूप पद आहेत, यांना एकत्र करून घेऊया. बघा तीन पी वर्ग हा ऋण तीन आहे, हा धन दोन आहे, बरोबर. हा ऋण तीन आहे बघा आणि हा धन दोन आहे, म्हणून यांची वजाबाकी होईल मायनस पी क्यू आणि वजा दोन क्यूचा वर्ग, हे आपलं फायनल आन्सर असेल. पुढचा प्रश्न बघा, एका घनाकृती तलावाची लांबी एकशे नव्याण्णव मीटर आहे, तर त्या तलावात किती पाणी मावेल हे काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. तलावात मावणारे पाणी बरोबर तलावाचे घनफळ, घन घनफळ म्हणजे घनाचे घनफळ, बाजूचा घन, कारण घनाकृती तलाव आहे म्हणून घनाचे घनफळ म्हणजे बाजूचा घन म्हणजे एकशे नव्याण्णवचा घन म्हणजे दोनशे वजा एकाचा घन, दोनशे वजा एकाचा घन म्हणजे याला सूत्र वापरलं, पहिल्या पदाचा घन म्हणजे दोनशेचा घन वजा तीन गुणिले दोनशेचा वर्ग गुणिले एक अधिक तीन गुणिले दोनशे गुणिले एकाचा वर्ग वजा एकाचा घन. इथं हा दोनशेचा घन दिलेला आहे, पहिल्यांदा याचा वर्ग करायचा आपल्याला. दोनशेचा वर्ग किती होणार बघा, चार आणि चारावर चार शून्य येणार, बरोबर. आणि त्याला ह्या तीनने गुणायचं म्हणजे चार त्रिक बारा आणि बारावर चार शून्य, एक दोन तीन चार अधिक सहाशे वजा एक. या आ याची आणि याची बेरीज बघा, आपल्या याची आणि याची धन धन संख्यांची बेरीज केली बघा इथं, आणि ह्या ऋण ऋण संख्यांची बेरीज केली इथं. आता यांच्या दोघांची वजाबाकी करायची आहे. बघा एक दोन तीन, आठावर तीन शून्य, आणि त्याच्या पुढे आहे सहाशे आणि वजा या ठिकाणी आपल्याला एक लाख वीस हजार एक, एक लाख वीस हजार एक आणि इथं बारा आहे. यांची वजाबाकी आपल्याला करायची आणि उत्तर काढायचं आहे. शून्यातून एक जात नाही हातचा घेतला, परत शून्यातून एक जात नाही हातचा घेतला नऊ, दहातून एक गेला नऊ, सहामधून एक गेला पाच, शून्याशी शून्य बघा. आणि इथं परत दहातून दोन गेले आठ आणि ऐंशीमधून दोन गेले अठ्ठ्याहत्तर, म्हणजे अठ्ठ्याहत्तर लाख ऐंशी हजार पाचशे नव्याण्णव हे आपलं उत्तर येणार. अठ्ठ्याहत्तर लाख ऐंशी हजार पाचशे नव्याण्णव घनमीटर एवढं त्या ठिकाणी पाणी मावणार. विस्तार करायला सांगितलं बघा आपल्याला तीन एक्स अधिक चार वाय कंसाचा घन. सूत्र काय बघा, पहिल्या पदाचा घन म्हणजे सत्तावीस एक्सचा घन अधिक तीन गुणिले पहिल्या पदाचा वर्ग नऊ एक्सचा वर्ग गुणिले दुसरं पद जसंच्या तसं अधिक तीन गुणिले पहिलं पद जसंच्या तसं गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे सोळा वाय वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा घन चौसष्ट वायचा घन बरोबर. हे हा गुणाकार आणि हा गुणाकार करायचा आणि उत्तर काढायचं. सत्तावीस एक्सचा घन अधिक नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस चौक एकशे आठ एक्स वर्ग वाय अधिक तीन त्रिक नऊ सोळा एकशे चौवेचाळीस एक्स वायचा वर्ग आणि अधिक चौसष्ट वायचा घन. पुढे बघा, पुढचा प्रश्न एक कृतीपत्रिका आपल्याला दिली बघा. या ठिकाणी एक आकृती दिली आहे. या आकृतीमध्ये ह्या समोरासमोरील बाजूसारख्या आहेत, ह्या दोन बाजूसारख्या आहेत, ह्या दोन बाजूसारख्या आहेत आणि आपल्याला काही रिकाम्या जागा भरायच्या आहेत. ईडीची किंमत काढायची आहे, म्हणजे ही बाजू आणि ही बाजू सेम आहे, म्हणजे याचे अवयव पाडायचे आहेत आपल्याला. बघा एक्स वर्ग वजा पाच एक्स वजा चोवीस, गुणाकार चोवीस आला पाहिजे, वजाबाकी पाच आली पाहिजे. अशा संख्या आहेत ऋण पाच धन तीन, धन तीन इथं दिला आहे म्हणजे इथं तुमचा येणार एक्स वजा आठ. बघा आठ त्रिक चोवीस, आठामधून तीन गेले पाच, बरोबर. पुढे बघा डी सी काढायची, डी सी डी सी याच्या एवढी येणार एक्स घन वजा अधिक सत्तावीस, एक्स घन अधिक सत्तावीसचे अवयव काय पडतात, पहिल्या कंसात एक्स अधिक तीन, दुसऱ्या कंसात पहिल्याचा वर्ग एक्स वर्ग, इथं धन आहे म्हणून इथं ऋण, दोघांचा गुणाकार तीन एक्स आणि अधिक तीनाचा वर्ग नऊ. पुढे बघा एक्स वर्ग वजा चौसष्ट आणि ही ई एफची किंमत सारखी असेल, मग याचे अवयव पाडायचे आहेत एक्स अधिक आठ आणि एक्स वजा आठ. पुढे बघा एक दुकानदार वस्तूची किंमत त्याने खरेदी केलेल्या किमतीपेक्षा वीस टक्के वाढवून छापतो. वस्तू विकताना ग्राहकाला दहा टक्के सूट देतो, तर दुकानदारास ती वस्तू किती टक्के नफा होईल. बघा उदाहरण सोडवायचं कसं लक्षात घ्या. शंभर रुपये किंमत मानूया, खरेदी किंमत, त्याच्या वीस टक्के वाढवून तो एकशे वीसला तिला विकतो. एकशे वीसवर दहा टक्के सूट देतो. एक शून्य हा गेला, एक हा गेला, एक हा गेला, एक हा गेला, बरोबर. म्हणजे किती आलं? बारा. उत्तर बारा आलं. बारा रुपये सूट देतो म्हणजे एकशे वीसमधून बारा गेलं, ती वस्तू तो एकशे आठ रुपयाला विकतो. शंभर रुपयापेक्षा आठ रुपये जास्तीने विकतो म्हणून त्याला आठ टक्के नफा त्या ठिकाणी झाला असं आपण समजूया. पुढचं बघा, एका ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर एका घड्याळाच्या छापील किमतीवर बारा टक्के सूट देऊन विक्रेत्याला पंचवीस टक्के नफा होतो. छापील किंमत बाराशे पन्नास असेल तर घड्याळाची खरेदी किंमत किती असेल? लक्षात घ्या कसं सोडवायचं उदाहरण. पहिल्यांदा बाराशे पन्नास रुपये बरोबर बारा टक्के सूट देऊन किती रुपये किंमत होते ती काढून घेऊया. पहिले सूट काढून घेऊया, बरोबर. हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, पाचाने भागूया. पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पाच पाच दुने दहा, बे एक बे, बे सक बारा, पंचवीस गुणिले सहाचा गुणाकार एकशे पन्नास रुपये सूट देतो, बरोबर. मग विक्री किंमत किती येणार? बाराशे पन्नास ही छापेल किंमत आहे, तिच्यावर एकशे पन्नास रुपये सूट आली म्हणजेच एक हजार शंभर रुपये ही आली त्या वस्तूची काय विक्री किंमत. आता ह्या विक्री किमतीच्या पंचवीस टक्के नफा होतोय, बरोबर. मग समजा खरेदी किंमत किती असं आपल्याला विचारलं, खरेदी किंमत शंभर रुपये मानू, विक्री किंमत एकशे पंचवीस येणार, पंचवीस टक्के नफा होतोय म्हणून. परंतु प्रत्यक्ष विक्री किंमत एक हजार शंभर आहे तर खरेदी किंमत एक्स आहे असं मानू. यांचा तिरकस गुणाकार करायचा, एक्स बरोबर शंभर गुणिले एक हजार शंभर भागिले एकशे पंचवीस. याला आणि याला पंचवीसने भागून घेऊया. पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीस चौक शंभर, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच दोन दहा, शून्य शून्य, दोनशे वीस गुणिले चार करूया, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, शून्य शून्य, खरेदी किंमत आठशे ऐंशी रुपये असेल असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते उदाहरण समचलनाचे आहे? बघा, मजुरांची संख्या आणि त्यांना एक काम पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ याच्यात व्यस्त चलन आहे, कारण मजुरांची संख्या कमी केली वेळ जास्त लागतो, मजुरांची संख्या वाढवली वेळ कमी लागतो, म्हणून व्यस्त चलन आहे. वाहनाचा ताशी वेग आणि ठराविक अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ, वेग वाढवला तर वेळ कमी लागतो, वेग कमी केला तर वेळ जास्त लागतो, व्यस्त चलन आहे. नळातून वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह आणि एक हौद भरण्यासाठी लागणारा वेळ, पाण्याचा प्रवाह वाढवला तर वेळ कमी लागतो, प्रवाह कमी केला तर वेळ जास्त लागतो, म्हणून व्यस्त चलन आहे. एक समान वेगाने कारने कापलेला अंतर आणि अंतर कापण्यासाठी लागणारा कालावधी याच्यात समचलन आहे. ऑप्शन नंबर चार आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. खालील विधान चलनाचं चिन्ह वापरून लिहा. वाहकाचा रोध आर आणि काटछेदाचं क्षेत्रफळ ए यांच्यात व्यस्त चलन आहे. आर व्यस्त चलनात ए म्हणजे एक छेद ए असं आपण लिहू शकतो एक मार्कासाठी.
पुढे बघा, एक कंपनी एक खोक्यात नऊ चेंडू मावतील याप्रमाणे एकशे पन्नास खोकी चेंडूचे उत्पादन करते. ग्राहकांच्या मागणीनुसार एका खोकात फक्त सहा चेंडू मावतील एवढा खोक्याचा आकार कमी केला तर कंपनीला दररोज किती खोकी लागतील? तर बघा, या ठिकाणी आपल्याला खोका, बरोबर, याच्यासाठी आपण बॉक्स हा शब्द वापरू शकतो, बी, आणि चेंडू, बरोबर. आता चेंडूसाठी पण बी येणार बॉ बॉल म्हणून त्याच्यासाठी आपण कॅपिटल बी घेऊया. यांच्यात कोणतं चलन असेल लक्षात घ्या. चेंडूंची संख्या वाढवली तर खोक्यांची संख्या कमी होणार, चेंडूंची संख्या कमी केली तर खोक्यांची संख्या जास्त होणार, म्हणजे व्यस्त चलन आहे. बी व्यस्त चलनात एक छेद बी, बरोबर. याच्यावरून आपण केचं सूत्र तयार करू शकतो चलनाचं, के बरोबर बी गुणिले बी. याच्यात किमती टाकूया, नऊ गुणिले एकशे पन्नास ही आली केची किंमत. परत एकदा चलनाचं सूत्र लिहून घेऊया, के बरोबर स्मॉल बी गुणिले कॅपिटल बी, केची किंमत आली नऊ गुणिले एकशे पन्नास बरोबर. आपल्याला चेंडूंची संख्या, खोक्यांची संख्या दिली नाही पण चेंडूंची संख्या दिली, बी काढायचं आहे आणि कॅपिटल बी दिला आहे आपल्याला सहा, बरोबर. हा सहा इकडे आणायचा, नऊ गुणिले एकशे पन्नास भागिले सहा बरोबर स्मॉल बी, म्हणजेच बॉक्सची संख्या सहा एक सहा, पंचवीस चोक पंचवीस सक दीडशे. बघा लक्षात येतोय का बघा, नऊ चेंडू याप्रमाणे एकशे पन्नास खोकी चेंडूंचे उत्पादन करते. ग्राहकाच्या मागणीनुसार एका खोक्यात सहा चेंडू मावतील एवढा खोक्याचा आकार कमी केला तर कंपनीला दररोज किती खोकी लागतील? तर बघा यांच्यामध्ये व्यस्त चलन आहे म्हणून के बरोबर बी गुणिले बी, मग नऊ चेंडू आणि एकशे पन्नास खोकी आहेत, दोघांचा या ठिकाणी आपण गुणाकार करू, केला नाही कारण पुढे आपल्याला तो लागणार आहे जास्त तसा म्हणून ठेवला. केची किंमत टाकली बी गुणिले बी, खोक्यांचा आकार कमी केला तर कंपनीला दररोज किती खोके लागतील? खोक्यांसाठी आपण बी घेतला आहे, चेंडूसाठी बी घेतला आहे कॅपिटल म्हणून सहा किंमत टाकली, सहा इकडे आणला, इथं पंचवीस सक दीडशे होतात, नऊ आणि पंचवीसचा गुणाकार केला तर बीची किंमत येणार दोनशे पंचवीस खोकी त्या ठिकाणी कंपनीला रोज लागतील असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. पुढचा प्रश्न बघूया, दहावा प्रश्न. एक समांतरभुज चौकोन आहे, समांतरभुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात, कर्ण परस्परांना दुभागतात, हे दोन गुणधर्म आपल्याला माहिती आहेत. <clears throat> त्यानंतर सम्मुख कोन एकरूप असतात, त्यानंतर सम्मुख लगतचे कोन एकमेकांचे पूरक कोन असतात, हे गुणधर्म आहेत. पी क्यू बाजू पी क्यू एकरूप बाजू आर एस, कारण काय, सम्मुख भुजा एकरूप असतात, सम्मुख भुजा एकरूप असतात, हा गुणधर्म आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. त्यानंतर पी आर बरोबर पी आर बरोबर दोन पी टी किंवा दोन टी आर, कारण काय, कर्ण परस्परांना दुभागतात, कर्ण परस्परांना दुभागतात. हा क समांतरभुज चौकोनाचा गुणधर्म आहे. त्यानंतर कोन पी क्यू आर, कोन पी क्यू आर म्हणजे हा कोन अधिक कोन क्यू आर एस म्हणजे हा कोन, यांची दोघांची बेरीज <clears throat> एकशे ऐंशी असतील, कारण समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन लगतचे कोन एकमेकांचे आंतरकोन असतात, म्हणजेच एकमेकांचे पूरक कोन असतात असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. अशा पद्धतीने बघा दहा प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेतले चौथ्यापासून दहाव्यापर्यंत. अकराव्या प्रश्नात दोन आकृत्या काढायच्या आहेत, त्या तुम्हाला सहज जमतील, का एवढ्या अवघड नाही आहेत. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला, पुढच्या व्हिडिओमध्ये. फक्त एक लक्षात ठेवा, गणित हा विषय खूप सोपा असतो, फक्त प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट. आणि थोडीफार जर आपल्याकडनं जलद गतीने उदाहरण सोडवण्याची घाई झाली तर उदाहरण चुकण्याची शक्यता खूप असते, म्हणून सावकाश विचारपूर्वक उदाहरण सोडवलं तर उदाहरण चुकत नाही. Okay, bye. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.